कर्नाटकमध्ये एका साध्या भाजीपाला विक्रेत्याला तिथल्या जी एस टी विभागानं तब्बल एकोणतीस लाख रुपयांची टॅक्सची नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामुळे संपूर्ण कर्नाटकमध्ये आणि देशभरामध्ये खळबळ उडालेली आहे. हातावरती पोट असणाऱ्या अशा भाजी विक्रेत्यांना जर एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्सची मागणी होत असेल तर ते धक्कादायक नाही, तर शासनाच्या एकूण धोरणांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारं आहे, असा एकूण विरोधाचा सूर या नोटीसी संदर्भात दिसतोय. या संपूर्ण घटनेमुळे केंद्र आणि राज्य यांच्यातील आर्थिक संबंधांमधील तणाव, जी एस टी यंत्रणेमधील क्लॅरिटीचा अभाव आणि या अशा विक्रेत्यांवरती वाढणारा टॅक्सचा दबाव या सगळ्यांची चर्चा होणं गरजेचं आहे. मुळामध्ये जी एस टीची अंमलबजावणी वन नेशन वन टॅक्स म्हणत दोन हजार सतरामध्ये करण्यात आली. त्यावेळेस उद्देश होता कर प्रणाली अधिक सुलभ करणे, यासोबतच टॅक्सची चोरी रोखणे. पण प्रत्यक्षामध्ये ही प्रणाली छोट्या व्यापाऱ्यांसाठी दिवसेंदिवस गुंतागुंतीची होत चाललेली आहे, ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडचणीची होत चाललेली आहे आणि सी ए शिवाय समस्या न सुटणारी झालेली आहे. कर्नाटकमध्ये अशा पद्धतीने जवळपास सहा हजाराहून अधिक जणांना जी एस टी विभागानं नोटीस बजावलेली आहे. हा संपूर्ण विषय काय आहे ते आज आपण जाणून घेऊयात. यासोबतच ही नोटीस का बजावली जाते, पर्याय कोणकोणते उपलब्ध आहेत अशा वेळेस विक्रेत्यांकडे, या सगळ्यांची आपण आज माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम या भाजीपाला विक्रेत्याला नोटीस का आली ते सांगतो. आता ही घटना घडलेली आहे कर्नाटकमधील हवेरी येथे. विक्रेत्याचं नाव आहे शंकर गौडा हदिमनी. गेल्या चार वर्षामध्ये त्यांच्या अकाउंटवरती यू पी आय आणि इतर डिजिटल वॉलेट्सच्या माध्यमातून तब्बल एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचे व्यवहार झालेले आहेत. कर्नाटकमधील जी एस टी डिपार्टमेंटने मग या भाजीपाला विक्रेत्याचा यू पी आय संदर्भातला सर्व डेटा आणि रेकॉर्ड चेक केला आणि त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की या भाजीपाला विक्रेत्याने चाळीस लाख रुपयांच्या व्यवहारांचा टप्पा एका वर्षामध्ये ओलांडलेला आहे. जर चाळीस लाख रुपयांच्या व्यवहाराचा टप्पा एखाद्या विक्रेत्याने किंवा एखाद्या व्यापाऱ्याने एका आर्थिक वर्षात ओलांडलेला आहे तर अशा वेळेस त्या व्यापाऱ्याने किंवा त्या विक्रेत्याने जी एस टीचं रजिस्ट्रेशन करणं हे गरजेचंच आहे. आता यावरती असा युक्तिवाद केला जातोय की ताजा भाजीपाला हा जी एस टीच्या कक्षेमध्ये येत नाही, त्याला जी एस टी लागू होत नाही. आता हे विधान अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये थोडीशी एडिशन अशी करतो की जर तो भाजीपाला अनप्रोसेस्ड आहे तरच अशा वेळेस त्याला जी एस टी लागू होत नाही. पण जी एस टी डिपार्टमेंटचं म्हणणं असं आहे की मान्य आहे की तो भाजीपाला ताजा आहे, जी एस टीच्या कक्षेमध्ये येत नाही, तरीसुद्धा त्या विक्रेत्याने जी एस टी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि झिरो रेटेड रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. नाहीतर किमान त्याला जी एस टी कसा लागू होत नाही हे त्याने जस्टिफाय करणं गरजेचं आहे. थोडक्यात ही जबाबदारी जी आहे ही त्या विक्रेत्याची आहे की त्याला जी एस टी कसा लागू होत नाही हे सिद्ध करायची. आता एक गोष्ट लक्षात घ्या की उलाढाल जर का चाळीस लाख रुपयांच्या वर जात असेल तर त्या विक्रेत्याने, त्या व्यापाऱ्याने G S T under registration करणं हे गरजेचं आहे. आता इथे सुद्धा राज्या राज्यानुसार हे चाळीस लाख रुपयांचं लिमिट जे आहे, थ्रेशोल्ड लिमिट हे वेगवेगळं आहे. म्हणजे जी एस टीच्या कायद्यानुसार काही राज्यांना स्पेशल कॅटेगरीचा दर्जा देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे त्या राज्यामध्ये जी एस टीसाठीचं लिमिट हे कमी आहे आणि अशा राज्यांना केंद्रांकडून इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जास्त मदत मिळते आणि इतर सुविधासुद्धा. आता या स्पेशल कॅटेगरी राज्यांमध्ये लिमिट चाळीस लाख नाही तर दहा लाख किंवा वीस लाख आहे. या राज्यांमध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या राज्यांचा समावेश होतो. आता याच्यामधील आसाम आणि हिमाचल प्रदेश यांनी मात्र त्यांचं लिमिट वाढवण्यासंदर्भात केंद्राला तसंच सांगितलेलं आहे की आम्हाला सुद्धा चाळीस लाखाच्या कक्षेपर्यंत घेऊन जा. आता जर का एखादा विक्रेता वस्तूंची विक्री करतोय तर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक यांसारख्या राज्यांमध्ये याचं थ्रेशोल्ड लिमिट हे चाळीस लाख आहे, तर स्पेशल कॅटेगरी राज्यांमध्ये हे लिमिट दहा लाख किंवा वीस लाख आहे, व्हॅरी होतं. पण जर का सेवा असतील, म्हणजे वस्तू नाही आहे तर सेवा असतील, तर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक यांसारख्या राज्यांमध्ये हेच लिमिट वीस लाख आहे, तर स्पेशल कॅटेगरी राज्यांमध्ये दहा लाख. म्हणजेच काही स्पेशल कॅटेगरी राज्यांमधला विक्रेता असेल आणि त्याचा वार्षिक टर्नओव्हर जर का दहा किंवा वीस लाखांच्या पलीकडे जात असेल तर त्याने जी एस टी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता कर्नाटकमध्ये सहा हजाराहून अधिक जणांना अशा पद्धतीच्या नोटिसेस गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं तिथे आता दुकानाबाहेर no U P I only cash असे बोर्ड लागलेले दिसून येतात. बेंगळुरू, म्हैसूर, हुबळी यासारख्या ठिकाणी विक्रेत्यांनी यू पी आयला नकार देत कॅश घ्यायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये अशा नोटिसेस येणार नाहीत. या अशा छोट्या व्यापाऱ्यांची जी संघटना आहे त्या संघटनेने या नोटिसेस ज्या दिलेल्या आहेत या नोटिसेसमुळे डिजिटल इंडिया या सरकारच्या धोरणाला धक्का लागत असल्याचं म्हटलेलं आहे आणि कर्नाटकमध्ये या विषयाला धरून राजकारण रंगताना सुद्धा दिसते. आता ही एकोणतीस लाख रुपयांची आलेली जी नोटीस आहे ही सुद्धा काही फायनल टॅक्स नोटीस नाही, तर त्याला टॅक्सच्या भाषेमध्ये प्रोव्हिजनल असेसमेंट आपण म्हणू शकतो. जर का त्या विक्रेत्याने त्याच्या इथे झालेले एकूण व्यवहार हे भाजीपाल्याचेच होते हे जर का सिद्ध केले आणि योग्य ते कागदपत्र जर का त्याने दाखवले, त्या संदर्भातल्या रिसिप्ट जर का त्याने दाखवलं, बिलिंग दाखवलं, तर ही नोटीस रद्द होईल किंवा टॅक्स हा पूर्णपणे झिरो होईल. थोडक्यात काय, आता प्रत्येक व्यापाऱ्यानं जी एस टी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे असं दिसतंय. कर्नाटकमध्ये जे होत आहे ते उद्या जाऊन महाराष्ट्र, गुजरात यासारख्या राज्यांमध्ये सुद्धा निश्चितपणे होणार आहे. जर का एखादा विक्रेता ताजा भाजीपाला जरी विकत असेल तरी सुद्धा त्याने नील जी एस टी रिटर्न भरणं गरजेचं आहे. जर व्यवहार चाळीस लाखांच्या पलीकडे जात आहेत आणि रजिस्ट्रेशन केलेलं नाही तर अशा वेळेस त्या विक्रेत्यास दहा हजार रुपये किंवा टॅक्सच्या दहा टक्के इतका दंड लागू शकतो. अगदी शून्य रुपये जरी टॅक्स भरायचा असेल आणि तो जरी त्यांनी रिटर्न भरलेला नसेल, तो जरी रिटर्न ड्यू असेल तरी सुद्धा डिपार्टमेंट अशा वेळेस पेनल्टी लावू शकतं, हे समजून घ्या. आता रजिस्ट्रेशन केलेलं आहे पण रिटर्न जर का फाईल केलेला नसेल तर अशा केसमध्ये त्या विक्रेत्यास पंचवीस हजार रुपयांचा दंड होऊ शकतो. विक्रेत्यास कदाचित डिमांड नोटीस सुद्धा जी एस टी विभागाकडून येऊ शकते.
जर का झिरो टॅक्स भरायचा आहे आणि भरला नाही तर काय फरक पडतो असं सुद्धा काही जणांना वाटेल, तर तसं नाही, झिरो रिटर्न फाईल करावाच लागणार आहे, ते गरजेचं आहे. याच्यातून सरकारला सर्व रेकॉर्ड जे आहेत तुमचे त्याचा ट्रॅक ठेवता येईल, पारदर्शकता राहील, यासोबतच फेक बिलिंग आणि मनी लॉन्ड्रिंग याच्यावरती सुद्धा कंट्रोल ठेवता येईल. आता ह्या नोटिसेस दिलेल्या आहेत त्या कर्नाटकमधील स्टेट जी एस टी डिपार्टमेंटने. महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, तेलंगणा, केरळ, उत्तर प्रदेश, पंजाब आणि हरियाणा या राज्यांमध्ये येणाऱ्या काळामध्ये याची अंमलबजावणी होऊ शकते, कारण की या राज्यांमध्ये सुद्धा जी एस टीचं कलेक्शन फार मोठं आहे आणि त्या त्या राज्यांमध्ये त्यांनी गेल्या काळामध्ये ज्या काही योजना आणलेल्या आहेत, फ्री इलेक्ट्रिसिटी किंवा वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, त्याच्यामुळे त्या राज्यांवरती मोठ्या प्रमाणात फंड कुठून उभा करायचा याचं बर्डन आहे आणि म्हणून आता पैसे उभे करण्याचे वेगवेगळे मार्ग त्यांच्याकडून शोधले जातात. आता या नोटिसेस ट्रिगर कशामुळे झाल्या तेही तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस डिपार्टमेंटला अनयुज्युअल यू पी आय किंवा क्यू आर बेस्ड टर्नओव्हर दिसला त्याच्यामुळे ही नोटीस जी आहे ती आलेली असू शकते. पॅन किंवा आधार लिंक वॉलेट्समध्ये चाळीस लाखाहून अधिक रकमेचा व्यवहार झालेला आहे म्हणून आलेली असू शकते आणि लिमिट ओलांडल्यानंतर सुद्धा जी एस टी रजिस्ट्रेशन केलेलं नाही. तसंच विक्रेत्यांकडून डिजिटल पेमेंट्स तर वापरले जात आहेत पण टॅक्स फायलिंग होत नाहीये म्हणून ह्या नोटिसेस आलेल्या आहेत. आता कर्नाटक राज्यानं अचानकच हा पवित्रा का घेतला हेही समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या देशातील बहुतांश राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात फंडचा प्रश्न निर्माण झालेला आहे, ज्यामुळे या राज्यांनी जी एस टी आणि एकूणच टॅक्स कलेक्शन याच्याविषयी आक्रमक धोरण स्वीकारल्याचं दिसून येत आहे. मागे आपल्या इथे सुद्धा एकूणच मद्यावरती जे आहे अधिकचा टॅक्स आता लागू झालेला आहे, जेणेकरून सरकारला अधिकचा महसूल मिळेल. जी एस टीची अंमलबजावणी झाल्यानंतर राज्यांना केंद्राकडून मिळणारं कॉम्पेन्सेशन हे जून दोन हजार बावीसमध्ये बंद झालेलं आहे. यासोबतच सरकारकडून वेळेवर जी एस टीचं सेटलमेंट होत नाही आणि राज्याच्या हक्काचे पैसे केंद्राकडून वेळेवर येत नाहीत. आणि मागे महाराष्ट्रामध्ये सुद्धा आधीच्या सरकारमध्ये अर्थमंत्री असलेल्या अजित पवार यांनी वेळोवेळी हा मुद्दा मांडलेला होता आणि एकूणच फंड संदर्भात जास्तीत जास्त अधिकार हे केंद्राकडे एकवटलेले असल्यामुळे राज्यासमोर जास्त पर्याय उपलब्ध नाहीयेत. बेरोजगारी तसंच एकूणच लोकांचं उत्पन्न घटलेलं असल्यामुळं अल्कोहोल, इंधन आणि नवीन गाड्यांच्या खरेदीमधून सरकारला मिळणारा एक्साईज आणि इतर कर जो आहे तो कमी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फुकट वीज किंवा लाडकी बहीणसारख्या योजना, उद्योगधंद्यांचं मोठ्या प्रमाणात माफ केलेलं कर्ज आणि आता केंद्र आणि राज्य या दोघांवरती या सगळ्याचं आलेलं बर्डन याच्यामुळे ही जी आहे भूमिका कर्नाटक राज्याने घेतलेली असू शकते. यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात पगार आणि पेन्शन याच्यासाठी सुद्धा पैसा खर्च होतच आहे. कर्नाटक असो, महाराष्ट्र असो किंवा इतर कोणतेही राज्य असो, आजच्या दिवशी प्रत्येक राज्यावरती मोठ्या प्रमाणात कर्ज आहे आणि या कर्जाची परिस्थिती अशी झालेली आहे की अंथरूण छोटं झालेलं आहे आणि पाय त्या अंथरुणाच्या बाहेर आलेले आहेत. आर बी आयने मागे सुद्धा या वाढत्या कर्जावरती चिंता व्यक्त केलेली होती. आताच्या ज्या विक्रेत्याला नोटीस दिलेली आहे अशा पद्धतीच्या नोटीस काही चहावाल्यांना किंवा इतर विक्रेत्यांना देण्याचा सपाटा लावण्यात आलेला आहे, ज्याच्यातून किमान लाखभर कोटी रुपये जमा होतील असा अंदाज आहे. जर हा व्हिडिओ बघणाऱ्यातील कोणी विक्रेते असतील, चहाचा स्टॉल असेल, सलून असेल, डब्यांची सर्व्हिस असेल, तर त्यांनी काय करायला हवं ते लगेच सांगतो. तर सर्वप्रथम U P I, bank transfer तसंच तुमचं कॅश सेल या सगळ्यांची टोटल अर्थात एकूण टर्नओव्हर जर का वर्षाला चाळीस लाखांच्या वर जात असेल तर तुम्ही जी एस टीचं रजिस्ट्रेशन घेणं हे गरजेचं आहे. भाजीपाल्याचा जरी व्यवसाय असेल तरीसुद्धा जी एस टीचं रजिस्ट्रेशन हे घ्यायलाच हवं. यासोबतच रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक तीन महिन्याला जी एस टी हा भरायलाच हवा. मग भले तो जी एस टी झिरो रुपयाचा असेल तरीसुद्धा भरायला हवा. म्हणजेच जर का तुम्ही टॅक्स फ्री वस्तूंची जरी विक्री करत असाल तरीसुद्धा तुमचा रिटर्न झिरो रेटेड असेल, पण रिटर्न हा भरायलाच हवा. वेळेवर रिटर्न जर का फाईल केला नाही तर ॲटोमॅटिकली तुम्हाला लेट फी, पेनल्टी किंवा लीगल नोटिसेस हे सर्व काही भोगावं लागेलच. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डेली सेल्स बुक जे आहे ते मेंटेन करायला सुरुवात करा. याच्यामध्ये तारीख, झालेल्या वस्तूंची विक्री तसेच क्वांटिटी, यासोबतच मोड ऑफ पेमेंट हे सर्व काही लिहायला सुरुवात करा. यू पी आयवरून झालेल्या ट्रान्झॅक्शनचं सर्व रेकॉर्ड मेंटेन करायला पाहिजे. स्क्रीनशॉट, रिसिप्ट्स यासोबतच बँक स्टेटमेंट सर्व काही जपून ठेवा. हे यासाठी की जर का तुम्हाला भविष्यामध्ये कधी नोटीस आली किंवा आलेली जर का असेल तर तुम्हालाच या सर्व रेकॉर्डचा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, पॅनिक होऊन यू पी आय वापरणं सोडून देऊ नका. म्हणजेच काय, जसं बेंगलोरमध्ये झालेलं आहे, no U P I only cash, असं काही करू नका. कारण जर का तुम्ही अचानकच यू पी आय वापरायचं बंद केलं तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या हे सर्व काही लगेच लक्षात येईल. त्याच्यामुळे या सगळ्यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे डिजिटल पेमेंट वापरायचं पण प्रॉपर रेकॉर्ड मेंटेन करायचं आणि पारदर्शकता ठेवायची. अगदीच काही समजलं नाही तर कोणी जी एस टी फाईल करणारा एखादा व्यक्ती असेल तुमच्या ओळखीतला तर तुम्ही त्याला मदतीला घेऊ शकता. त्यांची अर्थातच जी काही फीस आहे ती देऊन त्यांची मदत घेऊ शकता. आता जरी तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून जी एस टी घेत नसाल तरीसुद्धा तुम्ही जी एस टी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, जर का तुमचे वर्षाचे व्यवहार हे चाळीस लाखाच्या वर जात आहेत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच या एकूण विषयाला धरून जर का अजून काही प्रश्न असतील तर ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.